Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेरमधील गोल्डन सिटीमध्ये बबन काशीनाथ मंडलिक हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. किराणा दुकानाच्या माध्यमातून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांच्या घरासमोरच अविनाश राऊत हे राहतात. घरासमोर पाण्यावरून त्यांच्यात वाद होतात. गेली काही दिवसांपासून राऊत परिवार त्यांना शिवीगाळ करत होते. तर शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास मंडलिक दुकानामध्ये बसले असताना दुकानासमोर येऊन राऊत यांनी वाईट शिवीगाळ केली. तर मंडलिक यांनी शिवीगाळ का करतो असं विचारलं असता दुकानात येऊन मंडलिक यांना मारहाण केली गेली. तर यात मंडलिक हे रक्तबंबाळ झाले. त्यामुळं बबन मंडलिक यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल केली आहे. आम्ही आमच्या कुटुंबात पत्नी, मुलगा आणि मी तिघेच आहोत. त्यामुळं या राऊत यांच्यापासून आम्हाला धोका आहे. त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली असून त्यांना योग्य ती समज द्यावी किंवा त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बबन मंडलिक यांनी केली आहे.
माझ्या घरासमोर अविनाश राऊत राहतात. हां, ते 1.5 महिन्यापासून आम्हाला आडून पाडून शिव्या देतात. प्रत्येक वेळेस शिव्या देतात. पण शिव्या देत असताना आम्ही त्यांचं नाव घेत नव्हतं, काय नव्हतं. काल त्यांनी इतक्या शिव्या दिल्या तर मग मी त्याला विचारलं, तू मला अशा शिव्या का देऊन राहिला? असं म्हणण्याच्या शब्दातच तो लगेच आला, दुकानामध्ये घुसला, दुकानची नासधूस केली आणि मला त्यांनी मारलं आणि अक्षरशः माझा शर्ट रक्ताने भरला. दुकानात मी एकटाच होतो, बाकी कुणीच नव्हतं. त्याच्यामुळे ना त्यांनी मला जबरदस्ती करून, त्याची बायको बिन तो बी आला होता दुकानामध्ये आणि हाताने मारहाण केली आणि असं बुक्की मारली आणि माझ्या इथून रक्त बिक्त आलेले, सगळा शर्ट माझा रक्ताने भरलेला होता आणि दुकानातल्या बारण्या बिरण्या त्यांनी फेकून दिलेला. तुम्ही प्रत्यक्ष चेकिंग करू शकता, सत्य परिस्थिती तुम्हाला डोळ्यासमोर येऊन जाईल. मिसेसला शिव्या देणं, पोराला शिव्या देणं, परत माझी मुलगी गेली मुलीला शिव्या देणं, याचं तसं वास्तविक आमच्याशी भांडण तंटा करायची काही गरज नाही ना. हां, धमक्या देतो, तुला मारून टाकीन, हे करीन, असं वारंवार तो धमक्या देतो.
धमकी देतो मारून टाक.
त्याची बायको त्याला फुस मारती, मग तो पुढं बोलतो. दोघं आम्हाला भांडायला उठतात तिथं. सर, इथं आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. असं वारंवार होणं, हे करणं हे चुकीची गोष्ट आहे ना.
आणि तिचं नाव हर्षली राऊते, त्याचं अविनाश राऊते.
माझ्या मुलाचे 3 वेळेस ऍक्सिडेंट झालेले आहे, त्याला मारून टाकायची धमकी देतात, माझ्या मिस्टरांना धमकी देतात. नेमकं मी काय करायचं मला तुम्ही सांगा. हा, तर हे कायम चालू आहे ना, जसं आम्ही इथं राहायला आल्यापासून बडबड बडबड चालू, इतक्या घाणघाण शिवाय देतो तर ऐकत पण नाही. आणि काल माझ्या मिस्टरांना का मारलं म्हणून म्हणायला गेले तर त्यांनी मला लुटून दिलेलं आहे काल. हा, अंगाला धक्काबुक्की लावलेली आहे माझ्यावाल्या.
अंगाला धक्काबुक्की लावली.
हा, तर असं हे किती दिवस आम्ही सहन करणार? आतापर्यंत लई सहन केलं, आता आम्हाला सहन नाही होऊ राहिलं. आणि आम्ही इकडे तिकडे शेतो जातो, माझा मुलगा एकटा घरी राहतो. जर समजा त्याचं जर कमी जास्त जर झाल्याच्या नंतर याला जिम्मेदार कोण? पोलीस स्टेशन राहणार आहे का?
आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली, अजून कोणी आलं नाही आमच्यापर्यंत.
हा, कंप्लेंट दिलेल्या अजूनपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही, काही नाही. त्याच्यामुळं तुम्ही योग्य निर्णय द्यावा मला.
या मारहाणीच्या वेळी राऊत यांनी दुकानामध्ये येऊन मालाचीही फेकझोक केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.